मनसेतून आलेल्या नगरसेवकांचा दोन दिवसात फैसला होण्याची शक्यता वर्तवली जाते. वैभव परब आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. वैभव, काय फैसला होऊ शकतो?
दीपक, आपण गेल्या तीन महिन्यापासून ऐकतो आहोत की शिवसेनेत मनसेचे सहा नगरसेवक आलेले आहेत आणि त्यांनी कोकण आयुक्तांकडे एक वेगळी गटाची नोंदणी केलेली आहे. परंतु त्यानंतर आहे ते मनसेने देखील त्याच्यावर आक्षेप घेतला होता आणि या संदर्भातली आहे की कोकण आयुक्तांची सुनावणी आहे ती गेल्या तीन महिन्यांपासून प्रलंबित आहे. परंतु येत्या दोन दिवसात ह्याच्यावरचा जो फैसला आहे तो होण्याची शक्यता, हा फैसला आता नेमका कोणाच्या बाजूने जातोय? खरं तर हे सर्व अधिकार आहेत ते मुख्यमंत्र्यांच्या कक्षेत येतात, त्यामुळे मुख्यमंत्री नेमकी कोणाची भूमिका कोणाच्या बाजूने भूमिका घेणार हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कारण का आत्ताच्या घडीला शिवसेनेशी फारकत घेऊन मुख्यमंत्र्यांना जमणार नाहीये, परंतु दुसरीकडे देखील मनसेचे जे नगरसेवक आहेत त्यांना शिवसेनेत घेतलेलं आहे, तर शिव मनसेला देखील तितकाच मोठा धक्का त्यांना द्यावा लागणार आहे. त्यामुळे आता नेमकं कोणाच्या पारड्यात हे वजन जात आहे हे देखील तितकंच पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. जर हे नगरसेवक अपात्र ठरले तर पुढची भूमिका काय असणार आहे हे देखील पाहावं लागणार आहे आपल्याला.
निश्चितच वैभव, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.